हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे, कारण की आज आम्ही आलोय बीचवरती आणि मुंबईतल्या गिरगाव चौपाटी ते डिरेक्ट UK मधल्या Bournemouth beach हा असा मोठा प्रवास मम्मी पप्पांचा झालेला आहे आणि ते आता एन्जॉय करणार आहेत इथे बीचवरती. आपण बघूया ह्यांना कसं वाटतंय हा बीच. चला तर मग. तर आता आम्ही वरतून खाली आलोय आणि हा आहे झिगझॅग रोड. तर इथे तुम्ही बघू शकता, त्यांनी सांगितलेलं आहे Welcome to Bournemouth top zigzag. आणि ह्याच्यावरती तुम्ही स्वच्छता ठेवायची आहे, सायकलिंग अलाउड नाही आहे, त्याच्यानंतर कॅम्पिंग अलाउड नाही आहे, तशी वेगवेगळी माहिती दिली आहे. आणि असंच आम्ही आता खाली चाललो आहे. तर मम्मी पप्पा आम्ही असं खाली निघतोय. भाई शूट करतोय. मोस्ट ऑफ the व्हिडिओजमध्ये भाई दिसत नाही, त्याचं कारण की तो तुम्हाला माहिती असेल बऱ्याच लोकांना की तो फोटोग्राफर आहे. तर तो खूप जास्त छान छान व्हिडिओज काढतो आणि मग त्याचंच कारण आहे की तो व्हिडिओमध्ये दिसत नाही. इथे आम्ही मस्त फोटोशूट केला आणि इथे तुम्ही जाताना बघू शकता की किती सुंदर व्ह्यू आहे खाली जाताना. अजून तर आम्ही पोहोचलो पण नाहीये. तर हा आहे Bournemouth beach आणि किती स्वच्छता आहे तुम्ही बघू शकता. तर इथे अशी ही छान वेगवेगळी दगडं आहेत ज्याच्यावरती मुलं खेळूही शकतात आणि तुम्ही फोटो सुद्धा छान काढू शकतात. आणि इथे वरती आहे ब्रिज टाईप, ज्या ब्रिजवरून तुम्ही जाऊ शकता आणि समुद्र बघू शकता. आणि अजून सगळ्याच शाळांना सुट्टी लागली नाहीये. काही शाळांचा आज तर काही शाळांचा उद्या शेवटचा दिवस आहे. माझ्या शाळेला सुट्टी लागली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की शाळेची पिकनिक आलेली आहे आणि मुलं एन्जॉय करतायत बीचवरती. तर इथे आपण बघू शकता शाळेतली मुलं छान एन्जॉय करतायत. पप्पा कोणाला तरी व्हिडिओ कॉल करून दाखवताय की इथे बीच कसा आहे. आणि इथे आतमध्ये पाण्यात सुद्धा एक फॅमिली मस्त एन्जॉय करते. इथे लोक समरची वाट बघत असतात बीचला जाण्यासाठी. आणि ही बघा छान सुंदर अशी घरं आहेत बीचला लागून, जिथे लोक खेळतायत. तर इथे बघा व्हॉलीबॉल खेळण्यासाठी सोय सुद्धा आहे. तुम्ही जर जेव्हा बीचमधून जाऊन याल आणि नंतर तुम्हाला खेळायचं आहे तर तुम्ही छान असे इथे व्यवस्थित जागा आहे सुटसुटीत, जिथे तुम्ही तुमच्या ग्रुप्सने आला असाल तर तुम्ही व्हॉलीबॉल खेळू शकता.
तर ह्या बीचवरती इथे खूप असे सुंदर फोटो काढण्याचे स्पॉट्स आहेत आणि इथे मम्मी आणि पप्पा एकमेकांचं फोटोशूट चालू आहे. तर छान फोटोज येतात. हा खूप छान स्पॉट आहे फोटो काढण्यासाठी. आणि इथे भाई बघा आतमध्ये समुद्रात गेलेला आहे आणि मस्त पाण्यात तो आता फोनमध्ये काहीतरी करतोय वाटतं, त्याला माहित नाही मी शूट करते. I guess तो कोणाला तरी व्हिडिओ कॉल करतोय. सो आम्ही एवढ्या लांब आहोत, भाई फार पुढे गेलेला आहे आणि वातावरण छान आहे, दुपारचा वेळ आहे. तर ज्यावेळेस आपण बीचवरून फिरून येतो, खेळून येतो आणि आपले अंग खराब झालेलं असतं, तर इथे चेंज करण्यासाठी आणि शॉवर घेण्यासाठी सुद्धा फॅसिलिटी आहे. त्याचप्रमाणे आपला पाय जर खराब झालेला असेल आणि तुम्हाला फक्त कपडे बदलायची किंवा शॉवर घ्यायची गरज नाही आहे, फक्तच पाय धुवायचे आहेत, तर त्यासाठीही इथे अशी पाण्याची सोय आहे. आणि त्यानंतर इथे असं जेवण करण्यासाठी छान असे टेबल्स आहेत जिथे तुम्ही बसून निवांत जेवण करू शकता. तर इथे हे असं बीच बार आहे, आता हे क्लोज आहे, पण त्याचप्रमाणे इथे लाईफ गार्ड्सची पण सोय आहे. म्हणजे आपल्याकडेही असतात लाईफ गार्ड्स, पण इथे प्रॉपर त्यांचं असं केबिन वगैरे आहे, त्यांची गाडी आहे. आणि कोणाला जर बार्बेक्यू करायचं असेल तर इथे इलेक्ट्रिक बीच बार्बेक्यूची पण सोय आहे. आणि इथे असं वेगवेगळ्या बार्बेक्यूसाठी ठेवलेल्या आहेत त्यांनी गोष्टी. तर आम्ही एंटर करतोय बॉचकॉम पियरमध्ये. चला. आणि इथे असं बाजूला समुद्र आहे छान, तर समुद्राचं वरतून सुंदर असं दर्शन घेता येतं आपल्याला. आणि इकडे उजव्या साईडला सुंदर अशी हिरवीगार झाडी. तर नयनरम्य दृश्य आहे हे जे आपण बघतोय.
तर तुम्हाला UKमधल्या या चौपाटीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये.